नमस्कार. शीर्षक बरोबर वाचलंय तुम्ही. होय, उद्धव खांदेकरी झालेत आणि उद्धव खांदेकरी झाल्याचं घोषित केलंय ते संजय राऊतांनी. आता मी माझं या व्हिडिओत काहीच बोलत नाहीये, उगाच माझ्या अंगावर घेऊ नका. चार खांदेकऱ्यांच्या पैकी उद्धव ठाकरे एक महत्वाचे खांदेकरी आहेत असं वाक्य माझं नाही, देवा शपथ माझं नाही, ते संजय राऊतांचं आहे. म्हणजे पहिल्यांदाच तुम्हाला ते वाक्य ऐकवतो, म्हणजे उगाच ताण नको. चाळीस पंचेचाळीस सेकंद, फार फार तर पन्नास सेकंद लागतील ते ऐकायला. आणि त्यात संजय राऊतांनी महाभारताच्या कथेत म्हणजे जे काही श्रीकृष्णानं सांगितलंय ते सांगितलंय, ते ऐका जरा.
या जगामध्ये चार अशी प्रामाणिक माणसं आहेत जे या समाजाच्या, देशाच्या कल्याणाचा विचार करतात, राष्ट्राच्या कल्याणाचा विचार करतात. त्यांच्या खांद्यावर हे जग तरतं आणि तरेल. आणि त्या चार खांद्यांपैकी एक महत्त्वाचा खांदा उद्धव साहेब तुमचा आहे. आणि त्या चार खांद्यांपैकी एक महत्त्वाचा खांदा उद्धव साहेब तुमचा आहे. आणि त्या चार खांद्यांपैकी एक महत्त्वाचा खांदा उद्धव साहेब तुमचा आहे. म्हणून हे जग तरलेलं आहे, म्हणून हा समाज तरलेला आहे आणि म्हणून हे राष्ट्र आणि हिंदुत्व तरणार आहे. आणि म्हणून मी सांगतो, या महाराष्ट्राचं नेतृत्व.
ऐकलंय? आता काय वाटतंय? आता माझे साधे साधे प्रश्न आहेत, खूप साधे साधे. आपल्या या भाबड्या जीवाला जे काही वाटतं ते मी सांगतो. बघा, मी बोललो की तुम्हाला असं वाटतं की सुशील कुलकर्णीला उद्धव ठाकरेच्या शिवाय, संजय राऊताच्या शिवाय दुसरा कुठला माणूस सापडत नाही का? मग कोणी कोणी म्हणतं उद्धव ठाकरे, संजय राऊत, शरद पवार. कोणी कोणी म्हणतं उद्धव ठाकरे, संजय राऊत, शरद पवार, काँग्रेस. कोणी कोणी म्हणतं तुम्हाला भाजपच सापडतं, बाकी नाही का? पण माझे काही व्हिडिओ लोक बघत नसावीत, त्याच्यामुळं अनेकांना असं वाटतं की आम्ही भाजपची जेवढी वाजवली आहे तेवढीच यांची पण वाजवली आहे. पण कसं असतं, भाजपच्या विरोधकांना भाजपचं कौतुक केल्याचा राग येतो, तिकडच्या लोकांना इकडचं कौतुक केल्याचा राग येतो. असं असतं, स्वाभाविक आहे. आपल्याला पडली की लोक आपल्याला दुसऱ्याला नावं ठेवत असतात. आता संजय राऊतांचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनात काय प्रश्न आलाय? साधा, अगदी साधा, सरळ सोपा प्रश्न काय आलाय? म्हणजे जर कोणाला चौघाच्या खांद्यावर नेण्याची जाण्याची वेळ आली तर तो प्रसंग कोणता असतो?
कोणता प्रसंग असतो? चौघाच्या खांद्यावर कुठे नेलं जातं, कधी नेलं जातं? मी वेगळं सांगायची काय गरज आहे? चौघाच्या खांद्यावर नेण्याची वेळ मेल्यावरच येते, मेल्यावरच. माणसं मेली की समोर दोन, मागं दोन, आता पाचवा लागतो आजकाल, पण लोकांचे संबंध तुटल्यामुळं, संपर्क तुटल्यामुळं ते फार कमी लोक आजकाल यायला लागलेली आहेत. त्यामुळं चौघांच्या खात्यावर खांद्यावर नेण्याची वेळ ही मृत्यूनंतरच येत असते. मग असा देश संजय राऊतांना हे दाखवायचंय का की लोकशाही देश चौघांच्या खांद्यावर चाललाय, पक्ष चौघांच्या खांद्यावर चाललाय आणि त्यापैकी महत्वाचा खांदा हा उद्धव ठाकरे यांचा आहे. अहो, खांदेकरी म्हणण्यात आपण आपल्याच नेत्याचा अवमान करतो आहोत याचं भान सुद्धा या माणसाला राहत नसावं का? खूप दिवसांनी संजय राऊतांच्यावर बोलतोय आज मी, खूप दिवसांनी. ठरवलं होतं नाही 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 जाऊ दे, नको नाही जाऊ दे, हे ठरवलं होतं, पण वेळ येते काय करणार? चौघांच्या खांद्यावर नेणाऱ्या माणसांनी उद्धव ठाकरेंना महत्वाचा खांदेकरी करून टाकावं, याच्यापेक्षा अजून उद्धव ठाकरेंची अवस्था काय वाईट असावी? बरं, उद्धव ठाकरे काही आपला रट्टा सोडायला तयार नाहीये. त्यांनी हिंदुत्व सोडलंय, त्यांनी सगळं सोडलंय. मी आधी म्हणालोय, उद्धव ठाकरे पुन्हा आपल्या हिंदुत्वाच्या मार्गावर येणार असतील तर उद्धव ठाकरे की जय म्हणायला आम्ही तयार आहोत. त्यांनी कोणाकोणाला शिव्या दिल्यात याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही. ते हिंदुत्वाचं समर्थन करतात का हे महत्वाचं आहे. अहो, बाळासाहेब ठाकरे जे वाक्य बोलायचे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, ते वाक्य शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात सुद्धा उद्धव ठाकरेंना बोलता येऊ नये. उद्धव ठाकरेंना तेव्हा सुद्धा आठवण येऊ नये. बरं, लोक म्हणतायत म्हणा म्हणा म्हणून तरी म्हणलं पाहिजे, नाही, कारण खुश करायचंय काँग्रेसला. त्यांना त्यांनी सोडून दिलेलं आहे हिंदुत्व, त्यांचा हिंदुत्वाशी काही संबंध नाहीये, काँग्रेसला खुश करायचंय म्हणून त्या कार्यक्रमात सुद्धा उद्धव ठाकरेंनी केलेली सुरुवात फारच रंजक आहे, जरा ऐका.
जमलेल्या माझ्या तमाम मर्द लढवय्या शिवसैनिक बांधवानो, भगिनी आणि मातानो.
म्हणजे यावेळेला त्यांनी देशभक्त हा शब्द वापरण्याच्या ऐवजी बरेच काही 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 शब्द वापरून तमाम जमलेल्या माझ्या तमाम असं करत करत पुढे नेलेलं आहे. मग संजय राऊत म्हणतायत ते खरं आहे का, हा माझ्या मनातला प्रश्न पडतो. या प्रमुख खांदेकरांच्या पैकीच ते एक आहेत का? तुम्हाला काय वाटतंय नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.